सर्व मित्रांना शिवसकाळ. आपल्या अमराई मँगो ऑर्चर्ड फार्म शिरळ या लागवड क्षेत्रामध्ये आपण भारतीय नामांकित जातींची लागवड केलेली आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं पश्चिम बंगाल या राज्यामधला अतिशय प्रसिद्ध असणारा, लोकांना अगदी खावासा असा वाटणारा हा आंबा, जो प्रामुख्यानं चंपा या नावानं ओळखला जातो. आपण स्क्रीनवरती पाहू शकतो, अगदी 2च वर्षाच्या झाडाला अतिशय चांगलं असं सेटिंग झालेलं आपलं पाहावयास मिळतं आहे. आणि या आंब्याच्या बाबतीमध्ये प्रामुख्याने एक गोष्ट आवर्जून नक्की सांगता येईल की या झाडाच्या असणाऱ्या फळांची जी चव आहे ती अतिशय गोड असते. म्हणजे अगदी आंबा शौकीनांना ज्यांना गोड फळं खायला नक्की आवडतात, तर अशा लोकांनी आपल्या बागेमध्ये ही चंपा जात नक्की लावलेली फायदेशीर ठरू शकते. या झाडाची उंची मध्यम असते, फळाला गोडवा चांगला आहे, फळाला आकर्षक रंग येतो, त्यामुळं ही लागवड आपण नक्की करा.